Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
मुंबईमध्ये आज दुपारी वादळी वाऱ्यांसह पाऊस आला आणि या वादळी वाऱ्यांमुळे मुंबईच्या घाटकोपरमध्ये एक जो साईन बोर्ड होता, जो मुंबईच्या रमाबाई आंबेडकर नगरच्या समोरच्या बाजूला होता, तो कोसळला, ज्याच्यामध्ये शंभरपेक्षा जास्त लोक अडकली गेली. चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर पन्नासपेक्षा जास्त लोक यामध्ये जखमी झालेली आहेत. सध्या युद्ध स्तरावरती लोकांना वाचवण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. फायर ब्रिगेड असेल, मुंबई पोलीस असतील, एन डी आर एफच्या टीम्स असतील, ते या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघेही या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की जे ज्यांचा दुर्दैवी मृत्यू या घटनेत झाला आहे त्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपये सरकारतर्फे देण्यात येणार आहेत, तर जे इंजर्ड आहेत त्यांच्यावर सरकारकडनं मोफत उपचार करण्यात येणार आहेत. मात्र या घटनेसाठी जे जबाबदार असतील त्यांच्यावर सदोष मनुष्य मनुष्यवधाचा गुन्हा जो आहे तो दाखल करून त्यांच्यावर पुढील चौकशी करण्यात येतील. तसेच मुंबईमधील जे साईन बोर्ड्स आहेत, जे ॲडव्हर्टायझिंगचे इतके मोठे बोर्ड्स आहेत, त्यांचे सुद्धा ऑडिट करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना दिलेले आहेत. तसंच या घटनेसाठी जे जबाबदार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचं प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे. मात्र कशा प्रकारची कारवाई होते आणि अशा अशा दुर्घटना ज्या आहेत त्या भविष्यात परत होतात, परत कशा प्रकारे टाळले जातील याहीकडे प्रशासन कसं पाऊल उचलेल ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन अनिकेतसह दीपेश त्रिपाठी, मुंबई तकसाठी, मुंबई.